अच्छा.
शिकलेला माणूस काय करतो माहितीये का, त्याला शब्दकोश वगैरे असतात, त्याला अनेक अर्थ माहिती असतात, तर मुद्दाम तो वापरतो.
<chuckles> हां, हां. हां, हां. हां, हां.
संतांनी तसं नाही केलं.
हं, हं.
ज्यावेळी तुकाराम महाराज म्हणतात की अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताये परी आवरेना.
हं, हं.
म्हणजे आपली आजी पण अशी म्हणायची की पोटात राहत नाही ते ओठात येतं.
हं, हं. हं, हं.
हेच तर तुकाराम महाराजांनी सांगितलंय की अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी.
बरोबर. हं, हं.
तर प्रत्येक संत ज्या ज्या व्यवसायात होता त्याच्या अंतरात जे शब्द होते, त्याच्या आसपास जे शब्द होते ते स्वाभाविक बाहेर आले.
हं. हं, हं. त्याच्या दैनंदिन जीवनातले जे होते ते.
हा, म्हणजे नरहरी सोनार म्हणतो देवा मी तुझा सोनार.
हां. हां, हां.
गोरा कुंभार सुद्धा कुंभाराच्या भाषेत म्हणतो.
हां.
सावता माळी सुद्धा कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी.
हं, हं, हं.
आता कांदा मुळा भाजी अवघी विटाई भाजी नामदेव नाही लिहू शकणार, Dnyaneshwar नाही लिहू शकणार.
हं. हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे प्रत्येकाचे ज्याला तुम्ही आत्ताच्या भाषेत सिग्नेचर म्हणता, नाममुद्रा, ती त्या त्या अ, संतांच्या अभंगात दिसते आपल्याला.
हं, हं, हं. हो, हो. हं, हं, हं.
बरोबर की नाही? नामदेव जेवढे अ, म्हणजे मायाळू होते असे, हा, त्यामुळे ते अ, पाहता वाटोली शिणुले डोळुले, म्हणजे डोळा पण नाही, डोळुले, शिणुले, वाटुली, असं जे हा लढीवाळपणा आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ती लढीवाळपणा जो आहे. हां, हां. हां.
आणि त्याच वेळी द- जनी आहे ना, जनी ही अ, म्हणजे मला तर वाटतं की पहिली ही अ, क्रांतिकारी स्त्री असणार की ब- ती ज- विठ्ठलाला सांगते की तुला मी सोडणार नाही.
हां, हां. हं, हं. हं, हं. हो.
हा, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर,
हं, हं. <clears throat> बरोबर.
हा, सोहम कोहम मारा केला विठ्ठल काकुळती आला वगैरे असं म्हणणारी जनाबाई, ही धिटाई कुठून आली?
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याच वेळी आध्यात्मिक मुक्ताई आहे की मुंगी उडाली आकाशी तिने गिळिले सूर्याशी.
हो, हो. हं, हं.
आता जे आपण सगळं म्हणतो एकोम बहुश्याम, हेच तर तत्व आहे.
हं, हं. हं, हं.
एवढीशी मुंगी ती आकाश गिळायला धावू शकते.
हं, हं. हं, हं.
म्हणजे तुमच्याकडे तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये तुमचं जे मन आहे ते आभाळा एवढं पण आभाळेवढं होऊ शकतं, हे संत सांगतात आपल्याला.
<clears throat> हं. हं, हं. हं, हं, हं.